संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे भरलेले वांगे बनवले जातात. आम्ही अशा प्रकारे बनवतो. चला तर रेसिपी पाहू. जांभळ्या रंगाचे असे छोटे छोटे वांगे घेतले, गावाकडचेच आहेत हे वांगे. आता याला आतमधून कट करून घ्यायचे, याचे काटे देखील काढून टाकायचे. कट करून पाहायचे, आतमध्ये किडा वगैरे असू शकतो. आता लगेच हे पाण्यामध्ये टाकायचे, मीठ टाकायचे पाण्यामध्ये. कट केले की लगेच मिठाच्या पाण्यात टाकायचे, नाहीतर वांगे काळे पडू शकतात. दोन चमचे तीळ खोबरे घेतले. आता एक चमचा जिरे, हे सर्व जिन्नस छानपैकी भाजून घेतले. भाजलेले शेंगदाणे होते ते देखील टाकले. अद्रक व लसूण देखील टाकून घेतले. हे सर्व जिन्नस आता मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेऊया. बारीक केल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. पाहू शकता व्हिडिओमध्ये छान बारीक झाले आहे. एक छोट्या आकाराचा बारीक कांदा चिरून घेतला, तो देखील टाकला. हळद टाकली एक चमचा, दोन चमचे घरगुती काळा मसाला टाकला आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर टाकली, थोडेसे हिंग टाकले, जिरे टाकले, मीठ टाकले. हे सर्व जिन्नस थोडेसे तेल टाकून एकजीव करून घ्यायचे. थोडेसेच तेल टाकायचे, थोडासा ओलसर होईल मसाला. म्हणजे मसाले व मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे वांग्यामध्ये हे मसाला भरून घ्यायचा, छान प्रेस करून भरायचा, म्हणजे आपले वांगे टेस्टला छान लागते. आता एका लोखंडाच्या कढईमध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, थोडा कढीपत्ता टाकला. आता त्यामध्ये जे वांगे आपण भरलेले आहे ते टाकून घ्यायचे व जो मसाला उरलेला आहे तो देखील थोडासा टाकून घेतला व छानपैकी तेलामध्ये पहिले परतून घ्यायचे. नंतर थोडेसे पाणी टाकून घ्यायचे व झाकून दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं वांगे लगेच शिजतात, त्यांना टाईम लागत नाही. तुम्ही पाहू शकता वांग्यांना आपले छानपैकी तेल सुटले आहे, भरलेले वांगे तयार झाले आहे. तुम्ही देखील एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.